नमस्कार, Maya's Cloud Kitchenमध्ये आज आपण कोकणी पद्धतीने घावण आणि चटणी कशी बनवायची ही रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी तांदूळ भिजत घालून घावण बनवणार आहे. चला तर मग सुरू करूया. आज मी घावण बनवणार होते, त्यासाठी काल रात्रीच 2 वाटी तांदूळ मी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून रात्रभर भिजत घातले होते. तुम्ही बघू शकताय, तांदूळ रात्रभर भिजत ठेवल्यामुळे खूप छान भिजले आहेत.
हे तांदूळ मी स्वच्छ 2 पाण्याने धुवून मिक्सरला बारीक गंधासारखे वाटून घेणार आहे. आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान गंधासारखे बारीक वाटून घेते. आपले तांदूळ इथं मिक्सरला छान बारीक करून झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय किती बारीक वाटलं गेलेलं आहे. आता हे थोडं घट्ट आहे, यामध्ये आपण थोडं पाणी ॲड करणार आहोत. हे थोडं पातळच असते पीठ, थोडंसं पाणी घालून घेते. आपल्याला जेवढं पातळ पाहिजे त्याप्रमाणे इथं करून घ्यायचं, जास्त घट्ट नसतं हे पीठ. यामध्ये मी आता चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे छान.
आपले घावणचे पीठ इथं तयार आहे. मी या पद्धतीने थोडे पातळच ठेवलेले आहे हे पीठ. हे पीठ जेवढे पातळ असेल तेवढे घावण छान होतात.
आपले घावण बनवण्यासाठी लागणारे बॅटर इथे एकदम परफेक्ट झालेले आहे आणि आपला तवाही इथे गरम झालेला आहे. त्यावरती थोडे तेल घालून कांद्याने मी सगळीकडे पसरवून घेणार आहे, त्यामुळे खाली घावण चिकटत नाही. आता याला 2 मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत. चारी बाजूने ते छान सुट्ट भाजल्यानंतर अजिबात चिकटत नाही तव्याला. तुम्ही बघू शकता एक साईडने आपले घावण छान भाजलेले आहे. आपण त्याला पलटी करून दुसऱ्या साईडने पण भाजून घेऊया. आपले घावण इथं भाजून तयार आहे. आता आपण याला काढून घेऊया एका चाळणवरती.
आता या पद्धतीनेच मी सर्व घावण इथे बनवून घेणार आहे. आता आपले इथं सर्व घावण बनवून तयार आहेत.
इथे मी घावणसोबत खाण्यासाठी ओल्या नारळाची चटणी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे ओले खोबरे घेतलेले आहे अर्धे वाटी, एक कढीपत्त्याची पान घेतलेले आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 2 लसण पाकळ्या, पाव चमचा हिंग, पाव चमचा जिरे घेतलेले आहे, फुटाण्याचं डाळवं 3 ते 4 चमचे घेतलेले आहे. इथं मी चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा चमचा साखर घेतलेली आहे. फोडणीसाठी पाव चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, एक सुकलेली लाल मिरची आणि 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत इथं मी. चला तर मग आता आपण चटणी वाटून घेऊया मिक्सरला.
सुरुवातीलाच पाणी घालायचे नाही, हे असेच मिक्सरला आधी बारीक करून घ्यायचे. त्यानंतर त्यात थोडे थोडे लागल असे पाणी घालून नंतर मिक्सरला छान बारीक करून घ्यायचे. यामध्ये मी थोडे पाणी ॲड करणार आहे आणि परत वाटून घेणार आहे छान. तुम्ही बघू शकता इथं आपली चटणी छान वाटून तयार आहे. आता आपण दुसऱ्या भांड्यामध्ये त्याला काढून घेऊया. आता आपण चटणीला फोडणी घालून घेणार आहे. त्यासाठी मी गॅसवरती एक फोडणीची वाटी ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडे तेल घातलेले आहे. तेल गरम झाले आपले. आता त्यामध्ये मी पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा हिंग घालून घेतलाय. त्यामध्ये कढीपत्ता, एक वाळलेली लाल मिरची घालून आपण चटणीमध्ये घालून घेऊया.
आता इथे आपली चटणी बनवून तयार आहे.
आता इथे आपले घावण खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अप्रतिम दिसतायत ते आणि चटणी बरोबर तर ते खूप सुंदरच लागतात.